तेव्हा जीएसटी लागू होऊन अवघा एक दिवस आज झालेला आहे. तिकडे पुण्यात मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक चमत्कार घडलेला आहे, कारण चितळे बंधूंचं दुकान आहे ते आज 1 ते 4 खुलं होतं. आणि एक गोष्ट यात महत्त्वाची म्हणजे चितळेंची जी बाकरवडी आहे फेमस, तिचे देखील दर आता 20 रुपयांनी वाढवण्यात आलेले आहेत. तरी देखील पुणेकरांनी हसतमुखानं आज 1 ते 4च्या दरम्यान शॉपिंग केली आणि ही महाग झालेली बाकरवडी देखील विकत घेतली.
दुपारी 1 ते 4 दुकान बंद राहील. आमची कुठेही शाखा नाही. या अशा नियमांबाबत फेमस असलेल्या चितळेंनी आपल्या तत्वांना मुरड घातली आणि आज चक्क भर दुपारी चितळेंचं दुकान 1 ते 4 दरम्यानही सुरू राहिलं.
छान वाटतंय की आज एक नंतर पण चितळे उघडं आहे.
No, it's very nice. <laughs> Because always we find that 1 to 4, if Chitale is closed, then we are helpless. Absolutely. <laughs>
छान वाटतं, छान वाटतं.
खरं तर दुपारी 1च्या ठोक्याला चितळेंचं दुकान बंद राहणार हा शिरस्ता. इतकंच नव्हे तर चितळेंचं हे वैशिष्ट्य पुण्याची ओळख झाली होती. पण बदलत्या मार्केटचा विचार चितळेंनाही करावा लागला.
आमच्याकडे लोक आहेत की जे सकाळी दुधाच्या लाईन टाकतात, पेपर टाकतात, त्यानंतर दुकानात येतात आणि रात्री परत दुकान बंद होईपर्यंत 9 वाजेपर्यंत असतात. तर त्यामुळे त्यांची प्रोडक्टिव्हिटी सर्वात चांगल्या पद्धतीने राहण्याकरता तेवढी दुपारची 1 तास विश्रांती ही अत्यावश्यक असते.
बरोबर.
आता असं झालंय की सिस्टीम्स खूप जास्त प्रमाणात बदलल्या आहेत का, खूप जास्त प्रमाणात टेक्नॉलॉजी एनेबल केलेली आहे आणि आता 1 जुलैपासून आमचं डेक्कनचं दुकान पण 12 तास चालू राहायला सुरू होईल.
अरे वा.
पण चितळेंचा हा बदल ग्राहकांना मात्र पहिल्याच दिवशी महागात पडला आणि त्याचं कारण ठरलं जीएसटी.
फरसाण, चिवडा, बाकरवडी हे जे आयटम आहेत त्याच्यावरचा जीएसटी पूर्वी व्हॅट 6% होता, तो आता जीएसटी 12% झाला आहे. त्यामुळे त्याचे रेट ऑब्व्हियसली वाढलेले आहेत, साधारण किलोला 20 रुपये मागे. मिठाईमध्ये सध्या तरी फरक पडलेला नाही आहे, कारण मिठाईवरचा जीएसटी वाढलेला नाही आहे, त्याच पद्धतीचा आहे, त्यामुळे तेच रेट आहेत.
बाकरवड्या 20 रुपयांनी महागल्या असल्या तरी त्याची फिकीर ग्राहकांना नाहीये, कारण भर दुपारी चितळेंचं दुकान उघडं पाहणं याचंच पुणेकरांना जास्त समाधान आहे. भक्ती बिसुरेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, पुणे.